मुक्ताईनगर येथे घडलेल्या प्रकरणानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष ढवळे यांची प्रतिक्रिया पाहूया.
रक्षा खडसे आलेल्या होत्या, एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमकी काय घटना घडली होती आणि काय गुन्हा दाखल झाला आहे?
आज मुक्ताईनगरच्या नगर परिषदेच्या निवडणुका चालू होत्या आणि साडेचार पाच वाजण्याच्या दरम्यान एक जहांगीर अहमद खान म्हणून एक फिर्यादी आहेत कंप्लेनंट, तर त्यांच्या सुनबाई तिथे इलेक्शनला उभ्या होत्या.
कामठी.
तर ते त्यांचे दीर हे काय वोटिंग करण्याकरता आतमध्ये बूथमध्ये गेले होते. तर त्यावेळी हे कार्यकर्ते समोरासमोर आले, म्हणजे माननीय आमदार साहेबांचे कार्यकर्ते आणि हे समोरासमोर आले आणि त्यांच्यात काही वादावादी झाली, धक्काबुक्की झालेली आहे. तर त्याबाबत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय कलम आहे सर? काय कलम आहे?
त्यामध्ये कलम काय धक्काबुक्कीचं एक कलम आहे, नंतर धमकी देण्याचं एक कलम आहे, बरोबर ना, म्हणजे निवडणुकीवर गैरप्रभाव पाडणे असं एक कलम आहे.
सर, कोणावर आरोप करण्यात आलेले आहेत?
ना आरोप कार्यकर्ते आहेत ना, हे शिवसेनेचे कार्यकर्त्यावर आरोप आहे.
पण अ, रक्षा खडसेंचा असा आरोप आहे की आमदार स्वतः तिथे होते आणि त्यांच्या समोर झालं, आमदारांचं पण एफ आय आरमध्ये नाव आहे असं ते सांगतात, तसं काही आहे?
आता दोन्ही पक्ष समोर होते, आमदार साहेबांचे त्यांचे कार्यकर्ते होते, हे यांचे कार्यकर्ते, यांचे उमेदवार होते, यांचे कार्यकर्ते होते, असं
आमदार
आमदारां
समोरासमोर होतं आहे, समोरासमोर.
आमदार चंद्रकांत पाटील.
आमदारांवर गुन्हा दाखल नाही आहे.
आता ते तपासामध्ये त्यांचा काय रोल होता की नव्हता ते नंतर पुढे करता येईल आपल्याला.
पण एफ I R मध्ये नाव आहे त्यांचं?
नाही, त्याच्याबद्दल नाही सांगू शकत.
एफ I R मध्ये नाव आहे? एफ I R मध्ये नाव आहे?
नाही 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 ते कार्यकर्ते समोर आले आणि तिथे वादावादी त्यांची झाली असं त्यामध्ये नमूद आहे. ठीक आहे,
आमदार नव्हते का सर त्यावेळेस? आमदार होते त्यावेळेस.
मी सांगितलं ना, आमदारासह कार्यकर्ते समोरासमोर आले आणि वादावादी झाली. ठीक आहे,
आमदारांच्या नावाचा उल्लेख आहे सर?
आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि ह्या पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आले, त्यांच्यात तिथे वादावादी झाली, तिसऱ्यांदा तेच सांगत आहे. पुढे
राईटचं पण कलम आहे का सर? राईटचं कलम आहे.
राईटचं कलम आहे. पुढे धन्यवाद.
ओके.